मंजू पूर्ण करणार का मम्मी साहेबांना दिलेलं वचन? मंजूचं बोलणं ऐकून भडकला सत्या. constable manju या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले, पण फायनली सत्या आणि मंजूचं लग्न झालेलं आहे. पण यानंतर सुद्धा आता लग्नानंतर सत्या आणि मंजूच्या प्रेमाची परीक्षा होणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे मम्मी साहेब रूममध्ये बसून सत्या आणि त्यांचा फोटो बघत खूप रडत आहेत. त्या सत्याच्या फोटोशी बोलतात आणि म्हणतात की सत्या माझ्या लेका, माझ्याशी बोल, माझा जीव तुझ्या विना कासावीस होतोय. आणि हे सगळं मंजू त्यांचं बोलणं ऐकते. त्यानंतर ती पोहोचते मम्मी साहेबांपर्यंत आणि मम्मी साहेबांचा हात हातात घेते, त्यांना धीर देते आणि त्यांना म्हणते की तुम्ही रडू नका, मी तुम्हाला वचन देते आणि ते वचन मी पूर्ण करणार. ते वचन असं आहे की मी तुमचं आणि सत्याचं नातं पुन्हा एकदा पूर्वीसारखं करणार म्हणून या मंजूचं तुम्हाला वचन आहे. त्यानंतर बघायला मिळतंय की सत्या आणि मंजूच्या लग्नानंतरचे गेम सुरू आहेत, जिथे मंजू तो डाव जिंकते आणि सत्या आता तिला विचारतो की मंजू तुला जे काही हवंय ते माग, वाघमारे तुम्ही मागा, तुम्हाला काय हवंय. हे ऐकल्यानंतर मंजू ह्याच मोक्याचा फायदा उचलते आणि सत्याला म्हणते की सत्या, माझी एवढीच मागणी आहे तुझ्याकडे की झालं गेलं ते सगळं विसरून जा आणि मम्मी साहेबांना माफ कर म्हणून. मंजूचं हे बोलणं ऐकून सत्या खूप जास्त रागावतो आणि तिच्यावर भडकतो. मम्मी साहेबी बघतात की त्यांना दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी मंजू सत्याच्या विरोधात जायला सुद्धा तयार आहे. तर सध्या तरी हेच बघायला मिळते की एकीकडे मंजू सत्या आणि मम्मी साहेबांना एक करण्यात मम्मी साहेबांचा डाव यशस्वी होणार का मंजूला सत्यापासून दूर करण्यात, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.